हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. स्वागत आहे तुमचे माझ्या फॅशन लुक या चॅनलमध्ये. आज आपण ज्या डिझाईन बघणार आहोत त्या पाठीमागील गळ्यासाठी आहेत. पाठीमागचा गळा खोल असल्याने गळ्याचा आकार कसा द्यायचा त्यासाठी आपल्याला ह्या व्हिडिओचा नक्कीच फायदा होऊ शकतो, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मटका गळा पण खूप सुंदर दिसतो, पण यातील एखादी जरी डिझाईन तुम्हाला आवडली तर तुम्ही मटका गळ्यासाठी नक्कीच ट्राय करू शकता. लेसवाले पण ब्लाऊज डिझाईन आहेत किंवा त्रिकोणी गळा पण आहे. खूप छान छान डिझाईन आहेत, तुम्ही ट्राय करू शकता. पंचकोनी गळा तर खूप ट्रेंडमध्ये आहे आत्ता असं मला वाटतंय. आणि रोज वापरण्यासाठी खूप साधे आणि सिंपल ब्लाऊज आहेत, त्याच्या पण आयडिया तुम्हाला भेटून जातील, त्या पण तुम्ही एकदा ट्राय करून बघा. तुम्ही जर घरी स्टिच करीत असाल तर घरी करून घ्यावा किंवा टेलरकडून का होईना पण बघा एकदा ट्राय करून. खूप सुंदर सुंदर डिझाईन कॉम्बिनेशन पण आहे, नाड्या लावलेल्या पण डिझाईन आहेत, लटकन कलर सगळं खूप मॅच होत आहे. कुठे लग्न समारंभासाठी जाण्यासाठी पार्टीवेअर ब्लाऊज आणि खूप साधे सिंपल पण ब्लाऊज आहेत. तुम्हाला जी डिझाईन आवडेल ती तुम्ही एकदा स्टिच करून बघाच. आणि तुम्ही जर रोज व्हिडिओ बघत असाल तर खूप खूप मनापासून धन्यवाद. उद्या आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत भेटणार आहोत. आपल्या चॅनलवर रोज एक नवीन व्हिडिओ येत असतो, ब्लाऊजच्या डिझाईन किंवा ब्लाऊजच्या बाही डिझाईन, कधीकधी नथीच्या डिझाईन, आणि मी एक खरेदी करण्यासाठी एक आयडिया देण्याचं काम करत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.